जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे गेले काही दिवसापासून गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता काही दिवसावर महाप्रसाद चालू होईल गणपती बाप्पाचा. त्यानिमित्त निमंत्रण पत्रिका एकदम खतरनाक आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. आता ती बनवायची कशी मी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे. तर का बघायचा आहे, कारण PL फाईलला आणि जी फाईलला पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसत, तो टाकून तुम्ही तुमची PL file किंवा जी फाईल एक्सट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही माझा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला PL file ही ओपन करून घ्यायची. ओपन करून घेतल्याच्या नंतर काय अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या पुढे येऊन जाईल. आता तुम्हाला काय करायचे मित्रांनो, यात फक्त चेंजेस तुम्हाला डेट बदलू शकता तुम्ही. तुमचा महाप्रसादाचा टाईम वेळ काय आहे ती तारीख बदलू शकता पहिले याच्यात. दुसरं तुम्हाला तुमच्या गणेश मंडळाचं जे काय नाव असेल ते बदलून घ्यायचे, त्यानंतर टाईम, त्यानंतर स्थळ आणि त्यानंतर आयोजक कोण आहे ते बदलून घ्यायचे. तर आता मी बदलून दाखवतो तुम्हाला. आता हे व्यंकटेश गणेश मंडळ बघू शकता. हे जे तुम्हाला नाव आहे हे तुम्हाला काय करावं लागणार, तर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जावं लागणार. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये इथं तुम्हाला नाव टाईप करून घ्यायचं आहे, जे काय तुमच्या गणेश मंडळाचं नाव असेल. तर मी आता टाईप करून घेतो शिवनेरी. आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, मधात श्रीलिपी जे दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर add येईल, add तुम्हाला क्लोज करून टाकायची
Possessed by the fear of taxes? Visit TaxBuddy for all your tax compliance needs.
आणि कॉपीवर शेअरच्या साईडला कॉपी दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या कीबोर्डवर कॉपी झालेलं दिसून जाईल तुम्हाला. बघू शकता खालच्या बॉक्समध्ये कॉपी झालेलं दिसून जाईल. आता तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे आणि हे व्यंकटेश जे आहे ते तेवढंच कट करायचं तुम्हाला. व्यंकटेश गणेश मंडळ जे आहे ते तेवढंच कट करून घ्यायचे तुम्हाला. आता मी कट करून घेतो हे तेवढंच आणि शिवनेरी पेस्ट करतो इथं. तर तुम्ही सगळं टाकू शकता. बघू शकता नाव जे आपलं आलेलं आहे. आता तुम्हाला याच्यात डेट बदलायची. आता मी डेट बदलून घेतो. तर या लेअरला जे आपण आता काढलं होतं तिला लॉक टाकून घेतो पहिले, कारण ती लेअर जी आहे ती हलणार नाही.
आता तारीख बदलून घ्यायची तुम्हाला. इथं लेअर आहे तारीखची, याच्यावर तुम्ही पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून इथं डबल पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि तुमची जी काही तारीख असेल 5 असेल 2025 आणि ओकेवर क्लिक करायचं. बघू शकता तारीख आता बदललेली आहे. तुम्ही काय अशा पद्धतीने तारीख बदलू शकता. आता महाप्रसाद कधी आहे, 12 वाजता 1 वाजता, ते तुम्हाला बदलून घ्यायचे, ते पण बदलून घेऊ. तर डबल पेनच्या आयकॉनवर क्लिक करायचे, त्यानंतर पेन्सिलच्या, आणि हे 12चा टाईम तुम्ही 2 3 कितचा करू शकता. तर मी 3चा करून दाखवतो, बघू शकता चेंज होईल, चेंज झालेला आहे. आता तुमचं स्थळ कुठलं आहे, म्हणजे पॉईंट तुमचा कुठला आहे ते तुम्हाला बदलून घ्यायचं आहे. तर याची लेअर तुम्हाला पहिलेच शोधून घ्यायची, लॉक काढून तुम्ही याच्यावर डबल टॅप करू शकता आणि त्यानंतर इथं बदलून घ्यायचं आहे. हनुमान नगर मी डेमोसाठी टाकून दाखवतोय तुम्हाला, नांदेड. अशा काही पद्धतीने तुम्हाला जे तुमचं स्थळ आहे, जेवणाचं कुठं आहे ते टाकून घ्यायचे. खाली जे आहे तुम्हाला ते व्यंकटेश गणेश मंडळ लेअरवर जायचे, हे नाव कुठं आहे ते शोधून घ्यायचे तुम्हाला. हे बघू शकता इथं आहे आयोजक व्यंकटेश गणेश मंडळ, याच्यावर तुम्ही लॉक काढू शकता आणि डबल टॅप करून घेऊ शकता. आता हे व्यंकटेश आहे, इथं फक्त तुम्हाला शिवनेरी टाकून घ्यायचे, जे तुमच्या मंडळाचं नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. आता मित्रांनो आपली जी डिझाईन आहे ती एकदम खतरनाक पद्धतीने रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वर शेअरवर क्लिक करायचे, इथं PNG करायचे आणि इथं अल्ट्रा, आणि तुमची जी इमेज आहे ती फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.